इकडे महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे. या भागामध्ये आपला आमदार नाही, सत्ता नाही, पण सगळ्यात जास्त गर्दी इकडे आहे. म्हणजे ही अभिमानास्पद गोष्ट आहे की हे सगळे लोक पुढला संघर्ष करायला तयार आहेत. म्हणजे वातावरण इतकं भारलेलं आहे आज इथे, या इथे, की मगाशी आपण राजाराम बाणखेले यांनी भाषण केलं, मी ऐकत होतो. म्हणजे इकडल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं भाषण जे आहे झालेलं, ते आता लढाई सुरू करा, आम्ही तयार आहोत. आणि हेच शिवसेनेचं बळ आहे. लोकसभा आधीचे खासदार जे आपले गेले, आणखीन काय झालं, आता हे आपण थांबून पुढे जायला पाहिजे. विधानसभेत काय झालं, विद्यमान खासदार आम्हाला कसं काय म्हणतात ते खिसगंटीत पकडत नाहीत वगैरे, ते त्यांना पुढल्या वेळेला आपण चर्चा करू त्यांच्याशी, फार सभ्य भाषेत. निवडणुका येणारच आहेत ना, आणि कोणतीही निवडणूक झाली आणि कोणीही उभं राहिलं तरी आपल्याशिवाय काय तो विधानसभेलाही पोहोचणार नाही आणि कोणी लोकसभेलाही पोहोचणार नाही. याचं भान महाविकास आघाडीतल्या आपल्या सहकाऱ्यांना नक्कीच आहे. आणि विशेषतः हा लोकसभा पूर्ण मतदारसंघ असेल, इथे थोडी ताकद अजून लागली असती इथे, तर या विधानसभा मतदारसंघाचं राजकारण आणि चित्र पूर्ण बदललं असतं. पण जी लढाई झाली, काटेकी टक्कर ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये शिवसेनेचा सहभाग फार मोठा आहे. आणि मी आता का सांगतो की मी जे आता पाहतोय आपल्याला, की आपण जर उतरला नसता सगळे, तर कदाचित ही लढाई एकतर्फी झाली असती. मला आठवते की राजाराम बाणखेले उभे होते आणि हा मतदारसंघ इथे आपलं काय होणार, पण 60,000च्या वर मतं त्यांना मिळाली त्यावेळेला, बरोबर ना? आणि आम्ही अजूनही ती चर्चा करतो की मंचरला आपल्याला 2019ला 60,000 मतं आपण, त्यापेक्षा जास्त मतं आपण घेतली, तरी अनेकांनी गुप्त कारवाया केल्या, आपल्याच लोकांचे पाय खेचण्याचा प्रयत्न केला, आपल्याच लोकांनी, असे बऱ्याच गोष्टी या भागानं शिवसैनिकांनी सहन करून सुद्धा आपण सर्व इथे ठामपणे उभे आहात. मी स्वतःहून सांगितलं आपल्याला की जुन्नरवरून आपण निघू आणि एक एक टप्प्यानं आपण जाऊ, खेडपर्यंत जाऊ. त्याच्यामध्ये मंचर, आंबेगाव, शिरूर या भागातल्या आपल्या शिवसैनिकांना भेटणं गरजेचं आहे, ज्यांनी या कठीण परिस्थितीमध्ये आपला झेंडा इथे फडकवत ठेवलेला आहे. झेंडा म्हणजे फक्त विधानसभा जिंकणं नाही किंवा निवडणुका जिंकणं नाही, पक्षाचं संघटन महत्वाचं. शिवसेनेची ताकद ही विधानसभा, लोकसभा, महानगरपालिका नाही आहे. ते आपल्याकडे फार नंतर आलंय. आपली संघटना आणि संघटनेचं बळ, ज्याचा धसका भल्या भल्याने तेव्हाही घेतला आणि आजही घेतात, हे संघटन टिकवणं महत्वाचं. जिल्हा प्रमुख माझ्या बाजूलाच आहे. जिल्हा प्रमुख की मगाशी जे मला सांगितलेलं आहे, गाव तिथे शाखेचं अस्तित्व तुम्हाला दाखवावं लागेल. प्रत्येक गावात तुम्हाला शिवसेना आहे, शिवसेना नाही असं मी कधीच म्हणणार नाही. प्रत्येक गावात शिवसेना आहे. तुम्हाला फक्त तिथे जाऊन लोकांना ताकद द्यावी लागेल. आम्ही आहोत, उभे राहा, बाहेर पडा. जर संघटना नसती तर खेडमध्ये आपला आमदार निवडून नसता. मी मगाशी एका भाषणात सांगितलं की खेडमध्ये आपलं संघटन सातत्यानं तिथे संघटनेत आपण लक्ष घालतो. संघटना आहे, जिथे जिथे संघटनेचं बळ आहे तिथे तिथे आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा उभे राहिलेलो आहोत. आपला उमेदवार जिंकलेला आहे आणि त्याचं या भागातलं उदाहरण म्हणजे बाबाजी आमदार झाले की तिथे संघटना, भले भले लोक तिकडे उभे होते, पण संघटना एक होती ना तिकडे, एकजुटीनं लोक येत होते, 10-10 इच्छुक होते. काय हो सचिन? आणि सगळे ताकदीचे लोक आहेत, असं नाही की कोण, सगळे संघटनेतले लोक आहेत, पण सगळे एकत्र झाले, आम्ही ह्याच्या मागे उभे राहू. सगळ्यांनी ठरवलं आणि आपण पण ठरवलं, काही झालं तरी आमदार खेडचा शिवसेनेचा होणार. तसं जर आता आपण ठरवलं की मंचर आणि या भागामध्ये आपल्याला करायचं, पण तुम्ही ताकद दिली पाहिजे. फार कठीण गोष्ट नाही आहे राजाराम.
हे जे आहे राजकारण फार चंचल असतं, लक्षात घ्या. राजकारणासारखी चंचल गोष्ट जगात नाही. बहुमत त्यापेक्षा चंचल असतं. आणि गेल्या काही काळामध्ये मतदाराचं मन हे त्यापेक्षा चंचल. मोदींनी किती सिंदूर खावा, सिंदूर लावावा, जर लोकांनी ठरवलंय, बघा काय आहे ऑपरेशन_सिंदूर, आणि त्याच्या रक्ता काय धमन्यामध्ये आता रक्त नाही, काय म्हटलं ते सिंदूर आहे. तुम्हाला माहिती आहे ना, सिंदूर जो आहे पूर्वीच्या काळामध्ये कोणाला मारायचं असेल तर जेवणात सिंदूर टाकायचे, म्हणजे याच्या नसामध्ये विष आहे, विष आहे. सिंदूर हे एक पवित्र असं भाग्याचं आपलं सौभाग्य आहे. रक्तामध्ये सिंदूर जो माणूस टाकतोय तो माणूस किती विषारी असेल. हा, पूर्वीच्या काळामधला तरी इतिहास पाहिला, एखादा सुंदर चांगला गवई असेल गाणारा, त्याचा घसा मारायचा असेल तर त्याला पानातून सिंदूर द्यायचे, बरोबर ना? त्या काळामध्ये त्याला पानामध्ये किंवा खाण्यामध्ये त्याला सिंदूर टाकला की त्याचा आवाज गेला, विष आहे. अन्नामध्ये टाकायचे. तर मोदी हा विषारी माणूस आहे. हे आता मला पाहिलं की तो स्वतःच सांगतो, माझ्या धमन्यामध्ये रक्त नाहीये, तो विष आहे. तर असा विषारी माणसाविषयी आपण सतत प्रचार केला पाहिजे की आपण या विषाची परीक्षा आता घेऊ नका. हा जो मतदारसंघ आहे हा जसा शिवसेनेला मानतो तसा शरद पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, मानलं पाहिजे. इथे पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि त्या एका प्रेमापोटी ही जागा आपण पवार साहेबांची जागा म्हणून, कारण त्यांचे स्थानिक तेव्हा ते आमदार होते, मंत्री होते, ते सोडून गेले. पण त्यांच्यात एक बरं असतं, सोडून गेले तरी बाजूला बसतात एकमेकांच्या. चला आम्हाला तर असं वाटतं आता समोर हे असे बाजूला बसतात, येतात, बुके घेतात, आशीर्वाद देतात, आम्ही बघत नाही. माझ्यासारखा माणूस तर समोर, एकदा आमच्या समोर कोणी येत नाही, एकदा आमच्या समोर कोणी येत नाही, बाजूने कोणी जायला तयार नाही. माझ्या कोणीतरी येऊ द्या, हे जुने सगळे लोक, कोणी मी येतोय म्हटलं की ते आतमध्ये बंद असतात कुठेतरी, नको यांना जाऊ द्या. मोदी माझ्या समोर येतो. गाडीतून मी जात असेल तर लगेच दुसऱ्या गाडीमध्ये जातो. मी अनेकदा बघितलं, नजरेला नजर भिडवायची हिंमत नाही आता.
आणि गद्दारांची तर असताच कामा नये. त्याच्यामुळे एकदा आपण या मतदारसंघामध्ये स्वतःचीच परीक्षा घ्यावी असं मला कधी कधी वाटतं. एकदा आपण आपली परीक्षा घ्यावी या मतदारसंघात. आणि मी परत सांगतो, राजकारणामध्ये काय उलथापालथ होईल सांगता येत नाही. कधी आपल्यावरती स्वबळावर लढण्याची तयारी आली तर आपल्याकडे तयारी नाही. आपण महाविकास आघाडीमध्ये नक्कीच आहोत. आपण आघाडीचा धर्म पाळणारे लोक आहोत. उद्धव ठाकरे साहेबांबरोबर आपण शरद पवारांचं नेतृत्व सुद्धा महाराष्ट्रात स्वीकारलं, हे आपण मान्य केलं पाहिजे. पण शेवटी राजकारण जे चंचल आहे ते आपल्याला कोणत्या वळणावर नेऊन ठेवेल. 2014 साली जेव्हा युती तोडली आपल्याबरोबर भारतीय जनता पक्षाने, तेव्हा आपल्यावरती हे लादलं ना, आपण निवडणुका सर्वत्र लढलो, आपली तयारी नव्हती, असं अनेकदा आपल्यावर प्रसंग आले. मी आपल्याला यासाठी सांगतो आहे की या मतदारसंघामध्ये विधानसभा किंवा लोकसभा आपण लढत नाही म्हणून पक्षाचं काम वाढवायचं नाही, या मानसिकतेतून आधी बाहेर पडा. जिल्हा परिषदा, पंचायती वगैरे तर आहेतच, पण कधी कोणती निवडणूक लढण्याची वेळ आपल्यावर येईल, मग लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, त्याची तयारी कार्यकर्त्यांना, पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही कायम ठेवली पाहिजे. सैन्य जसं सदैव तयार असतं सीमेवर, कधी लढावं लागेल, त्याप्रमाणे हे आपलं सैन्य सुद्धा त्या पद्धतीनं आपण सदैव जागरूक ठेवलं पाहिजे. ती जबाबदारी सगळ्या पदाधिकाऱ्यांची. आज आपण इतक्या संख्येने भेटलो, पण या किती गेल्या वर्षभरात 8 महिन्यात किती वेळा भेटलात तुम्ही? सातत्यानं या गोष्टी व्हायला पाहिजे. सातत्यानं अशा प्रकारच्या बैठका गावागावात, त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये अशा प्रकारच्या बैठका, जसं आपण म्हणालात मग अशी, ते बरोबर, सत्ता आपल्याकडे नाहीये, पण आमच्यासारख्या माणसाला, तुमच्यासारखे जिल्हा प्रमुख गेले, सचिन भाऊ आहिर यांच्यासारखे लोक गेले, कार्यकर्त्यांना तेवढा एक दिलासा मिळतो की कोणीतरी आम्हाला भेटायला आलं. अख्खी शिवसेना 55 वर्षात या एकाच आधारावर वाढलेली आहे, बाकी काही नाही. कोणीतरी माझ्या पाठीशी आहे, कोणीतरी माझी विचारपूस करतो आहे. 99% शिवसैनिकांना कधीच काय मिळालं नाही. तो फक्त याच आशेवर जगला आणि लढला, आणि ज्या 1-2 टक्केवाल्याला मिळालंय त्यातले 1.5% लोक सतत सोडून गेले. ज्यांना सर्वाधिक दिलं पक्षानं ते कधीच पक्षाबरोबर राहिले नाही. यात तुम्ही कालच्या 40 लोकांचं पाहिलं असेल, त्यांना सर्वाधिक मिळालं आणि ते सोडून गेलं, आणि ज्यांना काहीच मिळालं नाही ते आजही पक्षाबरोबर आपल्या निष्ठेने राहिलेले आहे. कारण त्यांचं जी निष्ठा आहे ते आजही बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आहे, त्यांनी स्थापन केलेल्या पक्षावर आहे.
आणि आपण सगळे त्या परंपरेतले लोक आहोत. या भागामध्ये पक्षाचं काम करायला अधिक संधी आहे सुरेश. असे जे मतदारसंघ आहेत तिथे आपण लक्ष केलं पाहिजे, सगळ्यात जास्त लक्ष केलं पाहिजे. जसं आपण जुन्नरला सांगितलं, जुन्नरला आपण केव्हा तरी आपले आमदार होते, पण या संपूर्ण भागामध्ये सातत्यानं आपला खासदार निवडून गेला, लक्षात घ्या. पण तो धनुष्यबाण आपल्याला मशाल पोचवायची, ती मशाल पोचवण्यासाठी आणि आपला पक्ष हा शिवसेना हा खरा पक्ष आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला एक रान उठवावं लागेल आणि ती क्षमता आपल्या सगळ्यांमध्ये आहे. मी मगाचपासून पाहतोय फटाके वाजवतात लोक, म्हणजे ही शिवसेना आहे. लोक धावतायत आपल्याबरोबर, नेत्यांबरोबर धावतायत, गाडीबरोबर चालतायत. हे वातावरण मला या भागात दिसतंय, लक्षात घ्या. याचा अर्थ पक्ष जागेवर आहे, पक्ष जागेवर आहे आणि हा पक्ष जागेवरच राहणार आहे, कारण या पक्षाच्या मागे बाळासाहेब ठाकरेंची फार मोठी पुण्याई आहे. मला तुरुंगात टाकलं, सगळे लोक ईडीवाले 2-2 3-3 वर्षांनी सुटले आणि मला 3.5 महिन्यात बाहेर काढलं. मला विचारलं, तुम्हीच कसे काय एवढ्या लवकर सुटले? बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई फार मोठी आहे. एका वाक्यात बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई फार मोठी. न्यायदेवतेलाही वाटलं असेल, ती कधी काळी शिवसैनिक असेल बाळासाहेबांची. एका शिवसैनिकाला किती दिवस तुरुंगात ठेवायचं, आपण निकाल दिला पाहिजे. हे मी का सांगतोय की बाळासाहेब ठाकरे हे नाव आहे, हा चमत्कार. हे जे सोडून गेले त्यांना कळणार नाही. आज ते सत्तेच्या मस्तीमध्ये आहे, पण खरी मस्ती आजही आपल्या समोर आहे, लक्षात घ्या. या मस्तीसाठी तुम्ही कसले करू शकत नाही हे लक्षात घ्या. आणि मला तुम्ही कधी बोलवा, मी सदैव यायला तयार असतो. एखादा कार्यकर्त्यांच्या मोठ्या बैठका असतील, मेळावे असतील, इतर काय असतील, लोकांना आपण सातत्यानं संघर्षाची प्रेरणा दिली पाहिजे. आपण विरोधी पक्षात आहोत, मी नेहमी सांगतो, जर तुम्ही विरोधी पक्षात आहात तर तुम्ही विरोधी पक्षाचं काम करत राहिलं पाहिजे. जेव्हा सत्ता येईल तेव्हा सत्ता झाली. आज मी विरोधी पक्षात आहे, मला सत्तेत यायचं, मी माझं विरोधी पक्षाची जबाबदारी, ती जबाबदारी संघर्ष करण्याची, ती जबाबदारी सत्ताधाऱ्यांच्या बरोबर हात मिळवणी करण्याची नाही. लोक आपल्या बरोबर येणार नाही, लोकांना लढणारे लोक हवे असतात. बाळासाहेब ठाकरे लोकांना प्रिय का होते? त्यांनी कधी कोणाची लांगुल चालन केलं नाही, गोटचेपेपणा केला नाही आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेसाठी आवाज उठवत राहिले. आपण आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात या पद्धतीनं जर काम करायला सुरुवात केली तर तुमचा एक आवाज राहणार नाही, तुमच्याबरोबर तुमच्या गावातले, तालुक्यातले असंख्य आवाज तुमच्यामध्ये सामील होतील आणि या शिवसेनेचा एक गगनभेदी आवाज या जिल्ह्यामध्ये उठल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन हे महत्वाचंच आहे. शिवसेनेची ओळखच आंदोलन आहे. तुमच्यासारख्या अनेक जिल्हा प्रमुखांनी आंदोलनापूर्वी केली आहेत तरुणपणी, पण तुम्ही अजून म्हातार झाला नसाल तर तुम्ही त्या आंदोलनाची तयारी केली पाहिजे. असंख्य प्रश्न या भागामध्ये आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न. लहान लहान आंदोलनातून तुम्ही लोकांना जवळ करा आणि मी खात्रीनं सांगेन, जेव्हा तुम्ही हे करायला सुरुवात करा, हा संपूर्ण विधानसभा मतदारसंघ तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.